कारल्याच्या आहे ना कडूपणामुळे बऱ्याचशा जणांना कारल्याची भाजी खायला फारशी आवडत नाही, पण आज इथे आपण जी पद्धत वापरून कारल्याची भाजी बनवणार आहोत ना, त्या पद्धतीने जर का तुम्ही कारल्याची भाजी बनवली ना तर नक्कीच मुलं सुद्धा याला आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीची अजिबात कडू न होणारी मस्त अशी कारल्याची चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी ताजी कोवळी कारली घेतलेली आहे. कारल्यांना मी स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता ही कारली आपल्याला कट करून घ्यायची, तर त्यासाठी कारल्याचा हा पुढचा जो देठाकडचा भाग आहे आणि टोकाकडचा भाग आहे तो सुरीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कारलं आपल्याला उभं पकडायचंय आणि मध्यभागी अशा पद्धतीने बघा कारलं आपल्याला कट करून घ्यायचंय. तर हे बघा, इथे मी अशा पद्धतीने कारल्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता ही भाजी कडू होऊ नये याकरता आतला जो बियांचा भाग आहे तो आपल्याला चमच्याच्या किंवा सुरीच्या मदतीने बाजूला काढून टाकायचा आहे. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला कारल्यामधल्या ज्या बिया आहेत ते आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहेत. कारल्यामध्ये असलेल्या बियांमुळेच कारल्याची भाजी खूप जास्त प्रमाणात कडवट लागते, त्यामुळे मी काय केलेलं आहे, यातला जो बियांचा भाग आहे तो बाजूला काढून घेतलेला आहे. आता ही कारली आपल्याला किसून घ्यायची आहे, तर किसणीच्या मदतीने आपल्याला ही कारली किसून घ्यायची आहे. किसणीची जी मध्यम आकाराची छिद्र आहेत त्याने आपल्याला कारलं किसून घ्यायचं आहे. आणि इथे आपली दोन्ही कारली छान अशी बारीक किसून झालेली आहेत. आता कारल्याचा कडवटपणा जर आणखीन तुम्हाला कमी करायचा असेल तर हा जो कारल्याचा किस आहे तो तुम्ही हाताने घट्ट दाबून पिळून यातलं जे जास्तीचं कडवट पाणी आहे याला तुम्ही बाजूला काढून टाकू शकता, म्हणजे मग कारल्याच्या भाजीचा कडवटपणा आणखीन कमी होईल. कारली किसून झाली. आता भाजीसाठी एक हिरवं वाटण तयार करायचंय. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतल्यात, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून याला आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचंय. खूप जास्त याला बारीक आपल्याला वाटायचं नाहीये किंवा कुटून घ्यायचं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे थोडंसं ओबडधोबड जाडसरच वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं भाजीसाठी हिरव्या मिरचीचं वाटण तयार झालं. आता आपण भाजी करायला घेऊ. तर त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मग आपल्याला यामध्ये एक पळीभर तेल घालायचंय. त्यानंतर आपण हा जो कारल्याचा किस तयार करून घेतलेला होता तो कढईमध्ये घालायचा आहे आणि मंद ते मध्यम गॅसवरती हा कारल्याचा किस तेलामध्ये आपल्याला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. कारल्याचा किस असा तेलामध्ये थोडासा भाजून घेतला की म्हणजे मग कारल्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी होतो. त्यामुळे कारल्याचा किस आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे. तर हा कारल्याचा किस पटकन भाजला जावा याकरता मी यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घालायचं, यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला हा कारल्याचा किस कोरडा होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर कारल्याच्या किसमधलं मॉइश्चर कमी होईस तोपर्यंत आपल्याला हा कारल्याचा किस तेलावरती मंद ते मध्यम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहे. कारल्याचा किस मी छान असा परतून घेतलेला आहे. यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि हा कारल्याचा किस कोरडा झालेला आहे, मोकळा सुटसुटीत झालेला दिसतोय. आता हा भाजलेला कारल्याचा किस आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, कारल्याचा किस भाजल्यानंतर मोकळा सुटसुटीत झालेला आहे. यातलं जे कडवट पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि याचा कडूपणा सुद्धा कमी झालेला आहे. आता भाजी बनवायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 पळी आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झालं की मग आपण यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली गेली की आपण हे जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आणि 1 मिनिटभरासाठी याला मंद ते मध्यम गॅसवरती परतून घ्यायचं. तर हिरव्या मिरचीचं वाटण घालून परतून घेतलं की आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला आपल्याला हलकासा मऊसर होईस तोपर्यंत आणि थोडासा गुलाबी रंग येईस तोपर्यंत छान असा परतून घ्यायचा. तर 1 मिनिटभरासाठी मी कांद्याला मऊसर होईस तोपर्यंत परतून घेतलं. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला एक छोटा पाव चमचा हळद घालायची, 2 चिमूटभर हिंग घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचंय. तर लक्षात ठेवा, सुरुवातीला सुद्धा आपण कारलं भाजताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालताना बेतानेच घालायचंय. सगळे मसाले घालून मिक्स करून घेतले. आता यानंतर आपल्याला आपण हा जो कारल्याचा किस परतून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित हा कारल्याचा किस आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा. गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती हे सगळं आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचंय. कारल्याचा किस फोडणीमध्ये घालून 1 मिनिटभरासाठी याला परतून घेतलं. याला आपल्याला खूप जास्त वेळ परतायची गरज नाही, कारण कारल्याचा किस सुरुवातीलाच आपण तेलावरती चांगला भाजून घेतलेला होता, त्यामुळे 1 मिनिटभर फक्त मी या फोडणीमध्ये कारल्याचा किस घालून मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचंय. शेंगदाण्याचं कूट घालून याला पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आपल्याला यामध्ये जाडसर असा हा दाण्याचा कूट घालायचा आहे, कारण ही भाजी खाताना शेंगदाण्याचे तुकडे दाताखाली आल्यानंतर ते खायला खूप छान लागतात. आता या भाजीचा कडवटपणा बॅलन्स होण्याकरता इथे मी 1 चमचा बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा चाट मसाला सुद्धा यामध्ये घातलेला आहे. आता गूळ आणि चाट मसाला भाजीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आणि चाट मसाला या भाजीमध्ये घातल्यामुळे भाजीला चव अतिशय मस्त जबरदस्त येते, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे नक्की घालून बघा. तर सगळे मसाले घालून व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेतले आणि 1 मिनिट भरासाठी फक्त या भाजीला मंद ते मध्यम गॅसवरती परतून घेतलेला आहे. खूप जास्त वेळ याला परतत बसायची गरज नाही, कारण अगोदरच आपण कारल्याचा किस तेलामध्ये चांगला भाजून घेतलेला होता, त्यामुळे सगळे मसाले घालायचे. 1 मिनिट भरासाठी याला मंद ते मध्यम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. व्यवस्थित सगळे मसाले मिक्स झाले की आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी ही आंबट गोड चवीची चटपटीत कारल्याची भाजी आपली या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा डाळ भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही वेगळ्या पद्धतीची वेगळ्या चवीची मस्त अशी ही कारल्याची भाजी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.